श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्धबुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे एक्केचाळीसचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे, गुरु अंजने वीणते आकळेना, दुने ठेवणे मीपणे ते कळेना. श्रीराम. हे मना, ते आत्मवस्तूची ठेव मिळवण्याकरता वाटेल ते कष्ट आयास सायास करा, प्रयत्न करा, त्यात अंतर पडू देऊ नका. असे थोरथोर आत्मज्ञान संपन्न महान भगवत भक्त आत्मारामाचे दासानुदास सांगत आले. सध्या सांगतायत ते ऐका. या जगामध्ये जो जाणता म्हणजे ज्याने ती आत्मवस्तू जाणलेली आहे, पाहिलेली आहे, ती दुसऱ्यासही तो दाखवू शकेल, अशा ज्ञानवृद्ध वडीलजनांचे दासानुदास होऊन त्यांना शरण जावे, त्यांच्या ठिकाणी नम्र व्हावे, लीन व्हावे, त्यांचे पाय धरावे, त्यांना नमस्कार करावा आणि ते सांगतात त्याप्रमाणे वागून त्यांची कृपा संपादन करावी. ती प्रकाशमान तेजस्वी आत्मवस्तूची ठेव, तो निधी श्रीगुरूंच्या कृपांजनाशिवाय दिसणारी नाही. व्यवहारात द्रव्यनिधी पाहायचा असल्यास, तो जमिनीतून वर काढायचा असल्यास त्याला अनेक साधनांची जरुरी लागते. त्यापैकी पहिले साधन म्हणजे पायाळू माणसाची प्राप्ती झाली पाहिजे. पायाळू याचा अर्थ इतकाच की जो या जगात ज्यावेळी जन्माला येतो त्यावेळी सरळ देवाला नमस्कार करून हातावर मस्तक ठेवलेला असा जन्माला येतो. पण हा पायाळू मनुष्य जन्माला येताना प्रथम पायाकडून बाहेर येतो, त्यामुळे त्याच्या नेत्रात विद्युत शक्ती जास्त खेळत असते. तो मूर्तिमंत विद्युत प्रकाशच असतो. त्यामुळे जमिनीच्या आतील सर्व द्रव्य व दृश्यमान पदार्थ या जीवाच्या दिव्य नेत्रांना दिसत असतात. कित्येक लोकांना अंजनाशिवाय भूमधील संपत्ती व पाणी दिसत असते, पण हा नियम सर्वांनाच लागू नये. विशेषतः पायाळू मनुष्याला काळोखात दिव्याचा बिलकुल प्रकाश न पडेल अशा बेताने जर द्रव्यांजन म्हणजे भूमधील द्रव्य दिसणारे काजळ एका काचेवर स्नेह म्हणजे तेलात कालवून लावावायचे व ती काच, तो आरसा त्या पायाळू मनुष्याला काळोखात दिव्याचा बिलकुल प्रकाश न पडेल अशा बेताने पाहावायला द्यायचा.
त्या पायाळूच्या नेत्रातील विजेच्या प्रकाशामुळे त्या अंजनावर, काजळावर, काळोखात, निबिड अंधारात दिव्य असा तेजस्वी प्रकाश पसरतो व त्या प्रकाशात, तेजात सर्व जमीन, जमिनीचा कण कण पृथक होऊन, जमीन दुभंगून तो प्रकाश ज्या ठिकाणी निधी म्हणजे द्रव्यसंचय, हंडा, ठेवा असेल त्यावर त्या प्रकाशाने लख्ख प्रकाश पडून तो निधी अंजनात पाहणाऱ्या व्यक्तीला दिसतो. त्या हंड्यात काय आहे हे सुद्धा त्या दिव्य प्रकाशात विद्युत शक्तियुक्त नेत्रामुळे सांगता येते. त्या निधीवरील रक्षकही त्याला दिसतो. तो कोणाच्या मालकीचा, नशिबाचा, भाग्यवंताचा आहे हे तो रक्षक यक्ष पाहणाऱ्याला सांगतो. त्याप्रमाणे ती भाग्यवंत व्यक्तीच जर जवळ असेल तर तो रक्षक यक्ष निघून जातो, बाजूला होतो आणि तो निधी ठेवा त्या भाग्यवंत नशिबात असणाऱ्या पुरुषाला मिळतो व तो त्याचा सुखाने उपभोग घेतो. पण जर अनाधिकारी व्यक्ती त्या निधीला स्पर्श करण्याकरता आली तर मात्र तो यक्ष ते द्रव्य, तो निधी त्या अभाग्याच्या हाती न लागू देता तेथेच दिसेनासा होतो, गुप्त होतो. त्याप्रमाणे श्री गुरूंनी सांगितलेल्या नामस्मरणाचा अखंड जप करून जे ज्ञान मिळवलेले असते त्या ज्ञानांजनाच्या योगाने या जन्ममरणाच्या मायावी संसारात ती दिव्य वस्तू पाहावायची असते. त्या अंजनाकरता जसे स्नेह लागते त्याप्रमाणे श्री सद्गुरूंची कृपा, प्रेम हेच ते स्नेह आपल्या नेत्रातील नामस्मरणाच्या योगाने प्राप्त झालेले विद्युत शक्ती, त्याच शक्तीच्या योगाने श्रीगुरूंनी मस्तकावर कृपाहस्त ठेवताच त्याच्या सान्निध्यात मनाची जी एकाग्रता होते आणि बाह्यदृष्टीचा लोप होऊन म्हणजे ती मिटून अंतर्नेत्र उघडे करून अंजनात जसा दिव्यप्रकाश दिसतो त्याप्रमाणे याचे अंतःकरणात तो तेजस्वी प्रकाश दिसू लागतो. याचे अंतःकरण प्रकाशाने भरलेले आहे असे याला दिसेल. त्याच तेजोवलयात प्रकाशात ती ठेव म्हणजे परब्रह्मवस्तू आत्माराम तुला दिसेल आणि तू भाग्यवान आहेस याची तुला खात्री पटेल. तो अहंकारी यक्ष रक्षक निघून जाईल आणि तो निधी तुझ्या ताब्यात येऊन तू त्याचा उपभोग घेशील. श्री गुरूंच्या कृपाप्रसादानेच ते तुला आकलन होईल. पण तू जर अभिमान धारण करशील तर मात्र तू अभागीच. त्यामुळे ती जुनी संपत्ती, ठेव, आत्मवस्तू, आत्माराम तुला कळणार नाही, मिळणार नाही, लाभणार नाही, दिसणार नाही. म्हणून हे मना, त्या आत्मारामाचे अखंड नामस्मरण करून श्रीगुरूंना संतुष्ट करून व त्यांच्या कृपांजनाच्या योगाने तो आत्माराम तू पहा आणि त्या दिव्य प्रकाशात मिळून जा. जय जय रघुवीर समर्थ.